शालेय तपासणीवेळच्या अनुभूतींचा नजराणा. लेखक संपत गायकवाड. भाग तिसरा. ज्ञान आणि कौशल्ये यापेक्षा उत्तम सादरीकरण महत्त्वाचे असते. आटुगडे नावाचे एक अधिकारी आहेत. एकदा भेटल्यावर त्यांनी मला त्यांच्या लहानपणी घडलेली घटना सांगितली. त्यांच्या शाळेत बंदूकवाले शिक्षक म्हणून एक शिक्षक ओळखले जायचे. ते जवळ बंदूक बाळगायचे आणि त्यांचा विद्यार्थ्यांवर धाकही खूप होता. ते वरच्या वर्गांना शिकवायचे, पण एकदा दुसरीवर त्यांना ऑफ तास मिळाला. ते गेले. मुलंही गप्पच होती. पण थोड्या वेळाने त्यांची चुळबुळ सुरू झाली. त्यांनी मुलांना पाट्या काढायला सांगितल्या. फक्त बसण्यापेक्षा तेही चांगलंच होतं. मुलांनी पाट्या काढल्या, पण मुलं काही स्वतःहून चित्रे काढेनात. त्यांच्या सृजनशक्तीचा विकास झाला पाहिजे. पण महाराष्ट्रातल्या कुठल्याही शाळेत जा आणि मुलांना चित्र काढायला सांगा, ते हमखास सरांना विचारतात, सर कुठलं काढू? त्या शिक्षकांनी मुलांना शिडीचं चित्र काढायला सांगितलं. मुलंही आनंदानं काढायला लागली, कारण शिडीचं चित्र त्यांच्या दृष्टीनं सोपं होतं. त्या वर्गात हे आटुगडे नावाचे अधिकारी त्यावेळी विद्यार्थी होते. ते वर्गात सगळ्यात हुशार मुलगा म्हणून प्रसिद्ध होते. अभ्यासातही हुशार आणि खेळातही हुशार. लहान मुलांचं कसं असतं की सगळ्यात अगोदर चित्र काढून सरांना जो दाखवेल त्याला खूप अभिमान वाटायचा. सगळे त्याचा हेवा करणार. त्या मुलानं चित्र काढलं आणि सगळ्यात अगोदर आपण काढलं या आनंदात तो पाटी घेऊन चित्र सरांना दाखवायला गेला. शिक्षकांनी ते चित्र बघितलं आणि त्या मुलाच्या पाठीत धपाटा घातला. सगळी मुलं त्याच्याकडं बघायला लागली, कारण सगळ्यात हुशार मुलगा असून सरांनी त्याला मारलं होतं. काहीजण अशासाठी बघत होते की दररोज त्यांना मारताना हा मुलगा त्यांच्याकडे हसत बघायचा, त्याचा वजावाटा ते आता काढत होते. त्या हुशार मुलानं आपली पाटी पुसत पुसत जागा पकडली, कारण लहान मुलांची अशी मानसिकता असते की आपल्या चित्रातली चूक बघून शेजारच्या मुलानं त्याच्या चित्रात दुरुस्ती करू नये, त्यालाही शिक्षा मिळावी. तो जाग्यावर गेल्यावर शेजारच्या मुलानं विचारलं, का रे सरांनी मारलं? काय चुकलं होतं तुझं? काय नाही, मी माझं चित्र मगाशीच पुसलं. मग तो मुलगा आपलं चित्र दाखवत म्हणाला, हे माझं चित्र बरोबर आहे का बघ.
मला मार बसलाय, यालाही बसला पाहिजे म्हणून ह्या हुशार मुलानं
होय म्हणून मानेनंच सांगितलं. लहान वयात ही भावना असतेच. जशी मुलं मोठी होतात
तशी संघभावना वाढीस लागते. चित्र तर त्याच्यासारखंच होतं. तो शेजारचा मुलगा भीत भीत सरांजवळ गेला आणि पाटी दाखवली. सरांनी पाटी बघितली आणि त्या मुलाला सांगितलं, शाब्बास, सुंदर आहे चित्र तुझं. तो मुलगा आनंदानं उड्या मारतच सगळ्या वर्गातल्या पोरांना पाटी दाखवायला लागला. का तर हुशार आटुगडेला सरांनी मारलं आणि माझं चित्र मात्र बरोबर आलं म्हणून शाबासकी दिली. आटुगडेंना मात्र कळेना की आपल्या चित्रात काय चुकलं होतं. त्यावेळी लहान असल्यानं आणि सरांना भीत असल्यामुळं त्यांना काही विचारलं नाही. आटुगडे शिकून मोठा झाला, प्रशिक्षण घेऊन शिक्षक झाला, स्पर्धा परीक्षेत उत्तम यश मिळवून अधिकारी झाला. त्यावेळी विचार करत असताना त्याला कळलं की सरांनी त्याला का मारलं होतं. त्यानं चित्र पाटी उभी करून काढलं होतं. सरांना दाखवताना मात्र त्यानं पाटी आडवी करून दाखवली. म्हणून सरांनी म्हटलं होतं, ही कुणाची तिरडी काढलीस, तुझ्या बापाची काय? त्यांना तिरडी वाटली म्हणून ते म्हणाले की शिडीचं चित्र काढायला सांगितलं आणि तिरडी काढतोस होय, म्हणून पाटीत धपाटा घातला आणि दुसऱ्या मुलानं तसलंच काढलेलं चित्र पाटी उभी करून दाखवलं होतं. आपण कितीही चांगलं काम केलेलं असू दे, त्याची गुणवत्ता आपल्या सादरीकरणावर अवलंबून असते. ज्याप्रमाणे आपण त्याचं सादरीकरण करू त्याप्रमाणे समोरच्या व्यक्तीवर आपला प्रभाव पडतो. तुम्ही किती ज्ञान मिळवता किंवा कौशल्य वापरता यापेक्षा तुमचं सादरीकरण किती चांगलं आहे यावर तुमचं यश अधिक अवलंबून असतं. आपल्याकडे असलेल्या गुणांचं प्रदर्शन चांगल्या प्रकारे करावं. नसलेले गुण दाखविण्याचा प्रयत्न करू नये. त्यामुळं कधी भलतंच संकट ओढवण्याची भीती असते. म्हणून नसलेले गुण आत्मसात करण्याचा प्रयत्न करावा. शालेय तपासणीवेळच्या अनुभूतींचा नजराणा- भाग तिसरा समाप्त.